उद्धव ठाकरे यांची प्रतिमा फाडून निषेध केल्याबद्दल ओंकार चव्हाणसह सात जणांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
सोलापूर शहर हद्दीत सार्वजनिक रीतीनं घोषणा देणं, पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांना विनापरवाना एकत्रित येण्यास, सभा घेण्यास मनाई आदेश पारित केलेला असताना दहा एप्रिल रोजी दुपारी दीडच्या सुमारास चार हुतात्मा पुतळा चौक इथं ओंकार राजेश चव्हाण, विशाल पवार, अभिषेक चव्हाण, सोनू चव्हाण आणि इतर दोन ते तीन इसमांनी एकत्रित येऊन कोणतीही परवानगी न घेता मुर्दाबाद मुर्दाबाद उद्धव ठाकरे मुर्दाबाद असं म्हणून उद्धव ठाकरे यांचा फोटो फाडून उद्धव ठाकरे यांनी संसदेत मंजूर झालेल्या वक्फ बोर्ड बिलाविरोधात वक्तव्य केलं म्हणून निषेध व्यक्त करून मनाई आदेशाचं उल्लंघन करून निषेध आंदोलन केलं म्हणून या सर्वांवर पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण महेश भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक दराडे, पोलीस उपनिरीक्षक पाटोळे, सहाय्यक फौजदार भालशंकर यांनी भेट दिली. अधिक तपास सहाय्यक फौजदार भालशंकर हे करतायत.